आपल्याकडे हे एन एस आलेली वन सिक्स्टी, ह्याच्यामध्ये इंजिनमधून आवाज येत हो येत आहे. तर त्याचे पिस्टन गेलेलं आहे असं गाडीवाल्याला सांगण्यात आलं, परंतु त्याचं पिस्टन नाही गेलेलं आहे, त्याचे Rokar खराब झाले. जो आवाज येत आहे तो रोकरच्या ह्याचा आवाज येत आहे. तर मी आता पटापट ह्याचे इंजिन म्हणजे हे टाकी पॅनल सा सगळं खोलतो आणि ह्याचे Rokar खोलण्यासाठी आपल्याला पूर्ण इंजिन पण खाली उतरवावं लागेल. पटापट उतरवतो आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो की ह्याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये काय खराब झालं आहे. तर मी पटापट इंजिन खोलतो.
तुम्हाला मी सांगितलं ना, याच्यामध्ये पिस्टनचा आवाज येतच नाही आहे. जो आवाज येत आहे ना तो रोकरचा आवाज येत आहे. इंजिन खोलल्याबरोबर तुम्हाला मी सांगितलं की ह्याच्यामध्ये रोकरचा आवाज येत आहे. हे बघा, Rokar पूर्ण खराब झाला आहे. त्याची रोकरची जी बेरिंग आहे ना ती पूर्णपणे खराब झालेली आहे. हे बघा, आता तुम्हाला मी बाहेर पण काढून दाखवतो. हे बघा, हे एक बेरिंग चांगली आहे, हे एक Rokar बरोबर आहे आणि हा वाला एक जो दुसरा वाला Rokar आहे तो खराब झालेला आहे. हे बघा, पूर्ण खराब झालेला आहे. असे मेकॅनिक असं असावं की म्हणजे मेकॅनिक लाईनमध्ये ना अनुभव हा खूप महत्त्वाचा असतो. आता आपल्याकडे कसं मेकॅनिक आहे, एक वर्ष काम केलं नाही, स्वतःचं म्हणजे टायर खोलायला झालं म्हणजे गॅरेज टाकून बसले. गाडीचा आवाज ऐकल्याबरोबर समजलं पाहिजे की गाडीमध्ये काय खराब झालं आहे, ना की भलतंच काहीतरी सांगायचं कस्टमर लोकांना आणि फसवून ना त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे. आता हा गाडीवाला जर दुसरीकडे गाडी घेऊन गेले असते तर पूर्ण ह्याच्याकडनं काय किती ना किती पैसे घेतले असते बाबा. काय काय त्याला सांगितलेलं पी पूर्ण पिस्टन बनवावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल. बाबा पहिले समजून तर घे त्याच्यामध्ये काय खराब झालं आहे बाबा. हे बघा, आता तुम्हाला मी पूर्ण आणि ह्याच्या जे आपण ह्याच्या दोन पार्ट्समध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. एक आता हा वाला व्हिडिओ आणि नेक्स्ट पार्टमध्ये हा कितीला Rokar येणार आहे हे आणि पूर्ण किती खर्च होतो हे पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंप्लीट दाखवणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्याही असं कुठे घाटा वगैरे नुकसान होणार नाही आणि तुम्हाला कोणीही फसवूही शकणार नाही. आणि वाईट गोष्टीकडे माणसं खूप लवकर जातात, तसे चांगले व्हिडिओ ना बघणार नाही. भले तुम्ही लाईक वगैरे नका करू पण निदान बघा तरी, तुमचा फायदा होईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.